शोकाकुल काँग्रेसजन बंधू भगिनींनो, पुण्यनगरीच्या माजी महापौर, एक सुसंस्कृत, सुस्वभावी आणि लाघवी सकारात्मक व्यक्तिमत्व सौ रजनीताई त्रिभुवन यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्याने केवळ आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते किंवा बौद्ध समाजातील कार्यकर्ते यांच्यावरच केवळ दुःखाचा घाला झाला नसून पुणे शहरातील तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याविषयी अत्यंत हळहळ व्यक्त केली जाते. अख्खा काँग्रेस परिवार त्यांच्या जाण्याने शोकमग्न अवस्थेत आज आहे. रजनीताई या काँग्रेसच्या विचाराशी प्रामाणिक होत्या. काँग्रेसच्या विचारधाराशी, तत्वांशी, धर्मनिरपेक्षतेशी आणि पुरोगामी विचारांशी त्यांची सदैव बांधिलकी होती. समाजकारण आणि राजकारणाचं बाळकडू त्यांना आपल्या वडिलांकडून मिळालं. त्यांचे वडील स्वर्गीय शंकररावजी उर्फ मामा सोनवणे हे देखील पुणे मनपाचे नगरसेवक होते. ताडीवाला रोड परिसरात वडिलांकडनं मिळालेले संस्कार घेऊन समाजाची बांधिलकी पत्करून समाजाची सेवा करत त्या एकरूप झाल्या होत्या. महापौर पदासारखं मोठं पद मिळून देखील त्यांना कधीही अहंकाराची बाधा झाली नाही. त्यांचे पाय सतत जमिनीवर होते. सर्वसामान्य कष्टकऱ्यांची बांधिलकी त्यांच्या प्रत्येक कृतीतून दिसून येत होती. आणि अशा या रजनीताईंना काल जेव्हा बंधू वियोगाचं दुःख सहन झालं नाही, त्यांच्या बंधूच्या आतेबंधूंचं अंत्यदर्शन घेण्याकरता त्या जेव्हा गेल्या तेव्हा त्यांना अचानक त्रास झाला आणि काळाचा घाला सर्वांवरच आला. त्यांच्या जाण्याने सर्वच काँग्रेसजन हे दुःखद अंतःकरणाने काल त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काल मी स्वतः देखील कैलास स्मशानभूमीमध्ये त्यांना अखेरचा निरोप देण्याकरता उपस्थित होतो.
परंतु काल वेळेअभावी त्यांच्याविषयी मी बोलू शकलो नाही, श्रद्धांजली वाहू शकलो नाही, याचं दुःख कुठेतरी मनात होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मी, माझा परिवार, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे त्रिभुवन परिवार, अल्हाट परिवार यांच्यावर जे दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यातून त्यांना सावरण्याची परमेश्वर त्यांना शक्ती प्रदान करो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांचं महापौरपद व त्यांचा पायगुण हा पुणे शहराकरता भाग्यलक्ष्मी ठरला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण तत्कालीन खासदार सुरेशभाई कलमाडी आणि काँग्रेसच्या श्रेष्ठींनी त्यांना जेव्हा प्रथम SC STचे प्रतिनिधित्व करणाऱ्या, बौद्ध समाजाचं प्रतिनिधित्व करणारी आमची कर्तबगार आमची ताई यांना जेव्हा महापौर पदाची काँग्रेस पक्षानं संधी दिली, त्या संधीचं सोनं त्यांनी केलं. त्यांच्या काळात आंबेडकर वसतिगृह असो, त्याची आमूलाग्र सुधारणा, विस्तार ही भरीव कामं त्यांनी केली. त्यांच्या कारकिर्दीत UPA सरकारच्या माध्यमातून, डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या माध्यमातून पुणे शहराला मोठा निधी मिळाला. सुमारे 600-700 कोटीचा निधी विविध विकास कामांकरता त्याला पुण्याला मिळाला होता, पुणे मनपास मिळाला होता. त्याच्यातून त्यांना 200 बसेस देखील आपण त्यावेळेला पुणे मनपाच्या माध्यमातून घेऊ शकलो. आणि या माध्यमातून त्यावेळेला देखील मी AICC member होतो आणि या निधीबाबत त्यावेळेला देखील आम्ही पोस्टर लावले होते आणि याची आज प्रकर्षाने आठवण येते. त्या महापौरच्या काळामध्ये पुण्याला मोठा निधी मिळाला आणि पुणे शहराने विकासाच्या बाबतीत काट टाकली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्या सुस्वभावी तर होत्याच, परंतु परवा परवापर्यंत कार्यरत असणाऱ्या आमच्या रजनीताई या अचानक आपल्यातून जातील असं कधी कुणाच्या स्वप्नात वाटलं नव्हतं. परवा राहुलजींच्या सभेसाठी देखील त्या हिरिरीने भाग घेत होत्या. परवाच्या लोकसभेच्या प्रचारात धंगेकरांच्या त्या बूथवर कार्यरत होत्या आणि त्याच्या आदल्या दिवशीच काँग्रेस भवनला त्यांनी आमची भेट झाली होती, अनेकांचे संवाद झाला होता. या फक्त आज आठवणी राहिल्यात. त्यांच्या आत्म्यास ईश्वर शांती व सद्गती प्रदान करो हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.